शैक्षणिक व इतर उपयुक्त व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा all in one for V I या आपल्या यूट्यूब चॅनलला. तसेच बेल आयकॉनला देखील क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वात प्रथम प्राप्त होतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला सुद्धा विसरू नका.
नमस्कार, मृण्मयी जोशी बोलते आहे. आजच्या आपल्या मराठी व्याकरणाच्या पाठात आपण उभयान्वयी अव्यये याविषयी शिकणार आहोत. उभयान्वयी अव्यय हा अव्ययांचा तिसरा प्रकार आहे आणि इंग्लिशमध्ये यांना conjunctions, C O N J U N C T I O N, conjunctions असं म्हणतात. तर उभयान्वयी अव्यय काय करतात, तर दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडतात. म्हणजेच दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना आपण उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे संबंध असा या शब्दाचा अर्थ आहे. या शब्दापासून म्हणजे उभय आणि अन्वय यापासून उभयान्वयी हा संधी होतो. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे इंग्लिशमध्ये ज्याला कंजंक्शन्स असं असं म्हणतो आपण. तर आपण उदाहरणं घेऊयात. आईने मंडईतून कांदे व बटाटे आणले. या वाक्यात व हा जो शब्द आहे तो दोन वेगवेगळ्या वाक्यांना जोडणारा आहे. कसं तर आईने मंडईतून कांदे आणले, आईने मंडईतून बटाटे आणले अशी दोन वाक्य म्हणायच्या ऐवजी आपण कसं म्हणतो, आईने मंडईतून कांदे व बटाटे आणले. त्यामुळे ही दोन वाक्य जोडली गेली आणि दोन वाक्य जोडणारा जो शब्द आहे व, याला आपण म्हणतो उभयान्वयी अव्यय. पुढचं उदाहरण बघू. मी शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले आणि पावसाला सुरुवात झाली. याही उदाहरणात लक्षात घ्या, मी शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले हे एक स्वतंत्र वाक्य आहे, पावसाला सुरुवात झाली हे दुसरं स्वतंत्र वाक्य आहे आणि ही जी दोन स्वतंत्र वाक्य आहेत त्यांना जोडणारा जो शब्द आहे तो आहे आणि. आणि त्यामुळे उभयान्वयी अव्यय ह्यात कुठला आहे, तर आणि हा जो शब्द आहे हा आहे उभयान्वयी अव्यय. अव्यय काय म्हणतो, का म्हणतो आपण? आपल्याला माहिती आहे की जेव्हा लिंग किंवा वचन बदललं तरी ज्याच्यात फरक पडत नाही अशा अविकारी शब्दांना आपण अव्यय म्हणतो. तर तुम्ही पाहू शकता, जर तुम्ही आणीनी गोष्टी जोडल्या तर त्याच्यात लिंग वचनानी काही फरक पडत नाही.
कांदा व बटाटा किंवा कांदा आणि बटाटा म्हणतो आपण, कांदे आणि बटाटे म्हणतो, तू आणि मी म्हणतो, आई आणि बाबा म्हणतो. तर हे आणि जेव्हा जोडतो आपण त्यांनी त्याच्या अगोदर किंवा नंतर जे शब्द आहेत त्यांच्या वचनात, लिंगात काही जरी बदल केला आपण तरी आणि या शब्दात बदल होत नाही, म्हणून तो ठरतो अव्यय. आता पुढचं एक वाक्य बघूयात. शिक्षणात त्याचे विशेष लक्ष नसे पण व्यायामाची त्याला चांगली आवड होती. ह्या वाक्यातही दोन स्वतंत्र वाक्य पण ह्या एका शब्दाने जोडली गेलेली आहे, त्यामुळे पण आहे उभयान्वयी अव्यय. पुढचं वाक्य, शिरीष दंगा करतो स्वल्पविराम म्हणून शेवटी मार खातो पूर्णविराम. या ह्याच्यात शिरीष दंगा करतो हे एक वाक्य आहे, शेवटी मार खातो हे दुसरं वाक्य आहे आणि म्हणून हा जो शब्द आहे जो दोन वाक्यांना जोडतो ते आहे उभयान्वयी अव्यय. तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय हे आपण आता थोडक्यात पाहिलं. आणि उभयान्वयी अव्ययांचं प्रमुख कार्य काय आहे तर दोन शब्द किंवा दोन वाक्य यांना जोडणं. आणि काही शब्द दोन वाक्य जोडण्याचं काम करतात, काही शब्द दोन शब्दही जोडण्याचे काम करतात. आता आपण हे बघूयात की जेव्हा काही जे विशिष्ट शब्द आहेत ती दोन वाक्य जोडतात पण ती उभयान्वयी अव्यय असतीलच असं नाही. आपण उदाहरणं बघू. जेव्हा आपण म्हणतो जो, जी, जे, ज्या ही जशी सर्वनामं आहेत किंवा जसा, तसा, जितका, तितका, आता ही आहेत विशेषणं, संबंधी विशेषणं, ही पण दोन वाक्यांना जोडतात पण ती विकारी आहेत. म्हणजे जर पुल्लिंगी म्हणलं तर आपण जसा तो दिसतो तसा तो नाही, तर ह्यात जसा आणि तसा पुल्लिंगी आहे, पण मी त्याचं लिंग बदललं, स्त्रीलिंगी करायला गेले, जशी ती दिसते तशी ती नाही, तर जसा तसा हे जे आहे हे बदलते. थोडक्यात हे जे शब्द आहेत हे दोन वाक्य जोडतायत, म्हणजे ती संबंधित विशेषणं आहेत, ते वाक्य जोडत असली तरी ती अव्यय नाही, ती विकारी आहेत, त्यांच्यात फरक पडतो. म्हणजे जो, जी, जे, ज्या याच्यात वचनानी फरक पडतो, लिंगानी फरक पडतो, म्हणून ही उभयान्वयी अव्यय नाहीत, ही संबंधी विशेषण आहेत जी दोन वाक्य जोडतात. आता याच्यासारखं अजून दोन आपण म्हणू शकतो की दुकली आहेत, जिथे तिथे, जेव्हा तेव्हा, हे हे पण आपण बरेचदा वापरतो.
जिथे तिथे, जेव्हा तेव्हा. आता हेही प्रमुख कार्य त्यांचं काय आहे तर क्रियापदाबद्दल माहिती सांगण्याचं काम आहे. म्हणजे वाक्यांना जरी ते जोडत असले तरी त्यांचं प्रमुख काम काय आहे तर क्रियापदांविषयी जास्त माहिती द्यायचं. त्यामुळे ती आहेत संबंधी क्रियाविशेषणं, ती उभयान्वयी अव्यये नाहीत. तर पुढे आता आज आपण इथेच थांबूयात. आपण आज उभयान्वयी अव्यय म्हणजे काय हे पाहिलं, खोलात जाऊन पाहिलं आणि वाक्यातनं त्यांची उदाहरणं बघितली. आज आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.